बाप रे, काय दुसरा सामना झालाय I P एलच्या उत्तरार्धाचा. कारण रॉयल चॅलेंजर्स बँगलोर हे कलकत्ता नाईट रायडर्सना अक्षरशः नाकी दम आणतील असा सगळ्यांचा अंदाज होता. परंतु परत एकदा आपल्याला बघायला मिळालेले की बॅट्समननी नाही, बॉलर्सनी कामगिरी अशी करून दाखवली की आपल्या संघाला एका वेगळ्या स्तरावरती घेऊन गेले. वरुण चक्रवर्तीच्या तीन विकेट, रसेलच्या तीन विकेटनी आर सी बीच्या Batting चं कंबरडं मोडलं. आणि ह्याच्यामध्ये सुरुवातीला देवदत्त पडिक्कल आणि विराट कोहलीनी बऱ्यापैकी सुरुवात करून दिली होती, पण मिडल ऑर्डरमध्ये जी काही पडझड झाली ती अद्वितीय होती. मॅक्सवेल लवकर आऊट झाला, त्याच्याबरोबर ए बी डिव्हिलियर्स पहिल्या बॉलला आऊट झाला, श्रीलंकेचा नवीन खेळाडू पहिल्या बॉलला आऊट झाला आणि ह्या पडझडीमुळे धावसंख्येला जर बाळसं धरायला पाहिजे ते धरलंच नाही. आर सी बीचा संपूर्ण डाव ब्याण्णव धावामध्ये संपला. आणि परत एकदा क्रेडिट द्यायला लागेल ते कलकत्ता नाईट रायडर्सच्या बॉलर्सना, तिचून Bowling त्यांनी केली. वरुण चक्रवर्तीची जी स्पिन Bowling होती ती एक चक्रावून टाकणारी होती. बॉल आत येतोय का पडल्यानंतर बाहेर जातोय, नवीन बॉल परत स्किड होत होता, या सगळ्याचा परिणाम बॅट्समनवरती झालेला दिसला आणि खरोखर त्यांना सुधारलं नाही की या अडचणीला मार्ग कसा काढायचा. ब्याण्णव धावांचा पाठलाग हा कधीच अवघड नसतो आणि तेच मला वाटतं कलकत्ता नाईट रायडर्सच्या बॅट्समननी करून दाखवलं. व्यंकटेश अय्यर हा या नव्या बॅट्समनला आपल्याला बघायला मिळालं आणि शुभमन गिलनी मला वाटतं इंग्लंडची टूर मिस झाल्याचा सगळा राग हा आपल्या Batting मध्ये काढला. दोघांनी टकाटक हल्ला चढवला, धपाधप फटके मारले आणि बाउंड्रीची बरसात झाली, एक सिक्सर पण मारल्या गेल्या. मला वाटलं या सगळ्याच्या धक्क्यातनं आर सी बीचे बॉलर सावरले नाहीत. सिराज होता, जेमिसन होता, चहलनी थोडासा प्रयत्न केला, शुभमन गिलची विकेट त्याला मिळाली, पण ते पुरेसं कधीच नव्हतं. म्हणजे कच्ची काकडी खाऊन टाकावी तसा या धावसंख्येचा पाठलाग हा सहजी करून दाखवलेला आहे कलकत्ता नाईट रायडर्सच्या बॅट्समननी. आणि बॉलरला श्रेय द्यायला पाहिजे या विजयाचं आणि त्याच्यानंतर शुभमन गिल आणि व्यंकटेश अय्यरच्या Batting लाही द्यायला पाहिजे. आर सी बीनी आज खरं तर वेगळ्या कारणासाठी खेळ केलेला होता. कधी कधी ते हिरवा ड्रेस घालून येतात आणि ते पृथ्वी आपली हरित कशी ठेवली पाहिजे याचा संदेश देतात, जो खूप चांगला आहे. आज त्यांनी फ्रंटलाईन वर्कर्ससाठी प्रयत्न केला, हे खरंच कौतुकास्पद होतं. परंतु या चांगल्या कार्याला त्यांच्या Batting आणि Bowling ची साथ नाही मिळाली, म्हणून मोठा पराभव. हा पराभव नुसता नाहीये, हा मोठा पराभव आहे आणि याचे दुष्परिणाम हे आर सी बीला काही प्रमाणात भोगायला लागणार आहेत. कारण एकीकडे ब्याण्णवमध्ये तुमचा ऑलआउट होतो, दुसरीकडे समोरची टीम आरामात त्या धावसंख्येचा पाठलाग करते, तेव्हा जरा गडबड वाटते. त्यामुळे आजचा पराभव हा Virat Kohli, A B de Villiers यांच्या जिव्हारी लागणार आहे आणि कलकत्ता नाईट रायडरला काही खूप फरक पडेल या स्पर्धेमध्ये असं नाही, पण एक नवसंजीवनी देणारा हा विजय असं नक्कीच म्हणायला लागेल. आता थोडंसं बोलूयात मंगळवारी होणाऱ्या सामन्याबद्दल, कारण पंजाब विरुद्ध राजस्थान असा हा सामना होणार आहे. बघायला गेलं तर राजस्थान संघाला मोठे धक्के लागलेत. आर्चर नाही आहे, बेन स्टोक्स नाही आहे, बटलर नाही आहे, हे तीन महत्त्वाचे बॅट्समन नाही आहेत की जे मोठा इम्पॅक्ट साधू शकतात. आर्चरची Bowling ही किती महत्त्वपूर्ण ठरते आपण T20मध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे राजस्थानला या सगळ्या अडचणीतनं बाहेर कोण काढू शकतं हे मला आत्ता तरी कळलेलं नाही आहे. संजू सॅमसनच्या बॅटीमध्ये ती ताकद नक्कीच आहे, तोही थोडासा चिडलेला असणार, कारण T20 वर्ल्ड कपच्या टीममध्ये ईशान किशनला जागा मिळेली, त्याला जागा मिळालेली नाही आहे. या सगळ्याचा सकारात्मक परिणाम हा राजस्थानच्या जर का खेळावरती झाला तर मला वाटतं त्या संघाच्या दृष्टीने ते चांगलं ठरेल. थोडीशी उजवी बाजू वाटते पंजाब संघाची, कारण के एल राहुल सुंदर पद्धतीने या संघाचं नेतृत्व करतोय. मयंक अगरवालची त्याला साथ आहे. युनिव्हर्स बॉस माझा सख्खा मित्र ख्रिस गेल हा परत एकदा बॅट परजायला मैदानात उतरणार आहे. या सगळ्याचा परिणाम हा चांगलाच होणार आहे I P एलच्या सामन्यांवरती. पण पहिल्या दोन सामन्यांमध्ये जी काही हुलजपट बघायला मिळालेली आहे बॅट्समनची, खास करून आज शुभमन गिल आणि व्यंकटेश अय्यरनी नक्कीच एक छाप पाडली, पण अजूनही पहिल्या दोन सामन्यावरती जर का कोणाचं जास्त वर्चस्व राहिलंय तर ते बॅट्समनचं नाही, बॉलरचं राहिलंय. त्यामुळे पंजाब विरुद्ध राजस्थान सामन्यामध्ये देखील कोण बॉलर करामत आपल्या संघाकरता करून दाखवते का अखेर बॅट्समनना सूर गवसतोय हे आपल्याला बघायला लागेल. परंतु एक नक्की आहे, आखातामधल्या मॅचेसचा अंदाज येत नाहीये. सगळ्यांना वाटलं होतं इथं टकाटक Batting विकेट असतील, तेवढं सोपं नाहीये. आणि टॉस जिंकून पहिल्या दोन्ही सामन्यांमध्ये कप्तानांनी पहिली Batting घेतली होती. आता पुढच्या सामन्यामध्ये नक्कीच कप्तान विचार करतील की मी Batting घेऊ का Bowling घेऊ, कारण सुरुवातीच्या काळामध्ये बॉलर्सना ताज्या विकेटवरती नक्कीच थोडीशी साथ मिळते. या सगळ्याचा परिणाम होणार आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता हे मला नक्की कळवा. आणि त्याचबरोबर R C B या धक्क्यातनं सावरेल का हे सुद्धा मला सांगा. पण त्याच्याकरता माझा फेसबुक अकाउंट पेज आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद. परत भेटू I P एलच्या सामन्यांचं चर्चा करायला किंवा त्याच्याबद्दलचं समालोचन ऐकून घ्यायला. तोपर्यंत I P L क्रिकेटचा आनंद घेत राहा.